तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी आज निपाणी दौऱ्यावर. बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी हे आज निपाणी दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी ते गेल्या दोन दिवसांपूर्वी वळीव पावसाने झालेल्या नुकसानीची पाहणी करणार आहेत. सायंकाळी पाच वाजता निपाणी शहरासह तालुक्यातील विविध नुकसानग्रस्त गावातील कुटुंबियांना सतीश जारकीहोळी भेटी देणार आहेत.